तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आहे गटारी अमावस्या. तर गटारी अमावस्याचं नियोजन असेल तर खूप पाऊस आहे, पण नियोजन असं आपण एक बोकड घेतलं आहे मित्रांनो गटारी अमावस्याला. आणि उद्यापासून श्रावण चालू होतं, त्यामुळं आज गटारी अमावस्या साजरी करायचा मित्रांचा विचार झाला होता. तर बोकड कापायला जाणार आहे आपण, त्याचाच व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ कशा पद्धतीने आपण आज गटारी अमावस्या साजरी करतोय ते नक्की बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने आम्ही आज बोकड कापणार आहे आणि कशा पद्धतीने जेवण बनवणार आहे. तर हे बघा मित्रांनो, खूप पाऊस चालू होता, त्याच्यामुळं छत्री बित्री रेनकोट घेऊन गँग बकऱ्या घेऊन निघाली होती. हे बघा, भरपूर पूर आला होता, अजूनही पाऊस चालू आहे मित्रांनो. हे बघा, हा बोकड घेतलाय सहा जणांनी. ह्या बोकड कापून मग त्याचे वाटे घालून मग घरी आपण मटण बनवायला आणणार आहे मित्रांनो. तर कापायचा कापणार आपणच आहे मित्रांनो. हे बघा, बोकड कापायच्या वेळेस काही शूटिंग काढता नाही आली मित्रांनो. हे बघा, कापून बिपून कातडं बितडं काढून एकदम मस्त सोलून ठेवलं. तोपर्यंत मित्रांनो त्याची रक्तीची जी बनवतात लाखी, ती लाखी बनवली ती ती खाण्याचा खायचं चालू होतं एकीकडं, आणि एकीकडं आपण बोकडे कापत होतो. म्हणजे कातडा काढून झाला होता, आता आपल्याला त्याचे वेगवेगळे पार्ट करायचे होते, त्याची दीड काढायचं काम चालू होतं. हे बघा, आणि आमच्या इथे मित्रांनो आपल्याकडे हे काम असतं कापायचं. हे बघा, मस्तपैकी त्याचे आता आपण वाटे करणार आहे मित्रांनो. तुमच्याकडे अशा पद्धतीने गटारी अमावस्या साजरी केली जाते का नाही ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला पुन्हा एकदा तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने बोकड कापला जातो मित्रांनो. त्याचे पोटातील जो भाग आहे तो बाहेर काढला जातो. नंतर मग घेतलं आपण खांडायला मित्रांनो. हे बघा, मटणाचे बारीक बारीक पीस बनवायचं आणि ते एकदम एकत्र करायचं मित्रांनो. तर मित्रांनो, जे बाजारात मटण मीठ भेटतं ना त्याच्यापेक्षा आपण जे घरी कापतो ना ते एकदम भारी लागते मित्रांनो. भारी लागायचं कारण म्हणजे त्यात सर्व पार्ट भेटतात बघ मांसाचे आणि ते फ्रेश असतात मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने एकदम एक लाकूड घेतला आहे ठोकळा आणि त्याच्यावर आपले कापायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने आम्ही मित्रांनो गटारी साजरी करतोय मित्रांनो. तर चालतंय मित्रांनो, आता याचे जे मटण होतं ते मिक्स करून याचे वाटे घालायचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, दोन जण मित्र वाढले त्याच्यामुळं आठ वाटे घाल केले मित्रांनो. हे बघा, आणि आम्ही गावाच्या बाहेर झापाकडे गेलो होतो.
हे बघा, आमची मित्र कंपनी सांगते इथं कमी आला, तिथं कमी आला. वाटे करायला आमचा गोगा शेट आहे, वाटा करायचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, आणि आता जे मांसाचा भाग आहे ना मित्रांनो, असं एक डबा घेतला आहे, छोटी अशी वाटी, आणि तो डबा भरून मग प्रत्येक वाट्यावर एक एकदा ठेवला जातो मित्रांनो. आणि आपण जे कापतो ना मित्रांनो, त्यात दीड दोन किलो असं वाटा एक वाटा येतोच मित्रांनो. बाजारात आपण घेतला की एक किलोला भाव सहाशे रुपये सातशे रुपये असतो. इथं आपल्याला सहाशे रुपयामध्ये दीड किलो भेटत असतं मित्रांनो. त्याच्यामुळं आम्ही गटारीला दरवर्षी बोकड कापत असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने वाटे घातले जातात आणि खेडेगावात बऱ्याच ठिकाणी असे वाटे घातले जातात मित्रांनो. आणि वाट्यावर तर जे मटण घेतलं जातं ते परवडलं जातं मित्रांनो. मस्तपैकी खडकावर वाटे घातले जातात. पण आता पाऊस भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे आपण झापामध्ये आलो आहे. नाहीतर एकदम खडकावर फार पूर्वीपासून बघत आलो मित्रांनो, आम्ही छोटे होते तेव्हापासून. गट गटारी अमावस्या असेल, पहिले तर आवनीवर बकरे द्यायचे, तेव्हा पण असेच वाटे घातले जायचे मित्रांनो. पण आता सहसा बकऱ्यांची किंमत वाढली गेली, त्याच्यामुळं मग आवनीवरती नाही वाटे घातले जात. तेव्हा आता मित्रांनो इतके वाटे झालेत मित्रांनो. तर आता ते प्रत्येकजण आपल्या आपल्या पिशवीमध्ये तो एक एक वाटे झालेत मित्रांनो, घेऊन मग घरी निघालेत मित्रांनो.
सात आठ वाटा घेतला मित्रांनो.
हे बघा, अशा पद्धतीने वाटे भरले जातात मित्रांनो, पिशव्या पिशव्या भरून. आता मस्तपैकी ज्याच्या त्याच्या घरी जाऊन या मटण शिजून खाल्ले. बघा, आपण झापामध्ये होतो तोपर्यंत खूप पाऊस पडत होता आणि इतका पूर आला होता झापाच्या समोरून. आणि तुम्ही इकडे गिरनाळ्या पाशाल धबधबेच धबधबे, सगळा धवळा होऊन गेला होता, खूप सारा पूर आला होता. आणि आपण झापात असल्यामुळं आपल्याला काही बाहेर कळालं नाही, खूप पाऊस पडत होता मित्रांनो. पण या पावसातच आता आपली घरी जावं लागणार आहे मित्रांनो. हे बघा, गँग निघाली वाटं घेऊन आता घरी. हे बघा, पिशव्यां वळाला मगाशी इथं थोडाच पूर होता, पण आता जाम पूर वाढला होता मित्रांनो. तर मित्रांनो घरी आलो होतो, आईनं मस्तपैकी वाट्यावर मसाला वाटायचा वाटायला घेतला होता. मस्तपैकी लाईट नसल्यामुळं मग आणि वाट्यावरचं वाटण आहे ना मित्रांनो, त्या मसाल्यामध्ये खूप भारी चव देते मटण. त्याच्यामुळं सहसा मटण असलं का बकऱ्याचं आम्ही वाट्यावरच करतो. हे बघा, तोपर्यंत मटण आपलं शिजून रेडी होतं मित्रांनो. आणि आपण आता ते बनवणार होतो. हे बघा मित्रांनो, एकटाच असल्यामुळं ते व्हिडिओ काढायला जमत नव्हतं. एक साईडला मस्त मच्छी फ्राय झाली होती. एका मस्तपैकी आपलं वाटलेलं मसाला टाकलं आणि ते परतून घेऊ घ्यायचं काम चालू आहे. याच्यामध्ये मग मस्तपैकी जरा मसाला गरम झालं का मग मटण बिटन टाकून आपलं कालवण तयार होणार आहे मित्रांनो.
तर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही मित्रांनो, नक्की कॉमेंट करत चला, कारण बरेच कॉमेंट येतच नाही आपल्या व्हिडिओला मित्रांनो. जसे तुम्ही सपोर्ट कराल ना तसा प्रतिसाद असेल मित्रांनो. हे बघा, याच्यात अजून तिखट मिरची टाकली मित्रांनो. आणि जेवढं आपण मटण तिखट करू तेवढं चांगलं लागतं मित्रांनो. तुम्हाला तर जे खातात त्यांना तर नक्की माहीत असेल मित्रांनो. बघा, बऱ्यापैकी आपलं मसाले गरम झाल्यात, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. म्हणजे मसाल्यामध्ये जेव्हा आपण कोथिंबीर टाकतो ना तिचा वास पूर्ण कालवणला येत असतो मित्रांनो. नंतर वरतून आपण टाकणारच आहे, पण मसाल्यामध्ये टाकून घ्यायची कधी पण, भारी लागत आहे मित्रांनो. तर आता याच्यात आपण मस्तपैकी आपला जे शिजलेलं मटण आहे ते मटण टाकून मस्तपैकी परतवून थोडा वेळ जरा झाकून ठेवू, म्हणजे मसाले ना तो मटणाला पूर्णपैकी मिक्स होईल मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आता बऱ्यापैकी मस्त मसाला शिजून झाला. आता आपण थोडंसं पर पाणी टाकून शिजलेलं तर मटण अगोदरच होतं आपलं, थोडी उकळी पर्यंत वाट बघू मित्रांनो आपण. बघा, खूप भारी उकळी आली होती, खूप भारी तरी आली मित्रांनो वरती. अशा पद्धतीने आपलं आज गटारी अमावस्येचं कालवण बोकडाचं मटण रेडी आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, या जेवायला तुम्ही. तर आता आपण मित्रांनो तोपर्यंत कांदा लिंबू कापून ठेवू. तुम्ही मात्र व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. हे बघा, खूप भारी कालवण झाले, मस्तपैकी उकळी आली आणि आता आपण उतरवून घेऊ तो. तर असा होता मित्रांनो आपला गटार अमावस्येचा व्हिडिओ. तर आता वरतून पण थोडी कोथिंबीर टाकू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आता जेवायला या तुम्ही पण. हे का असं बकऱ्याचं मटण असतं, बघितलं बघितलं मग तोंडाला पाणी येतं मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा होता नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, कांदा तयार आहे, मच्छी फ्राय पण तयार आहे मित्रांनो. या जेवण करायला कांदा लिंबू. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मात्र.